तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना जय मल्हार. आजची आपली मल्हार सेवा दुसऱ्या दिवसाची हाजरी होती. पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. खूप छान कार्यक्रम झाला. तिथल्या रसिक मायबापांनी आम्हाला भरभरून प्रेम दिलं. कार्यक्रमाला गेल्यानंतर काय काय आम्हाला प्रेम मिळालं, ब्लॉग बघत राहा. गेल्या गेल्या सर्वप्रथम चिल्लर पार्टीसोबत रील बनवली.
कोणत्या गावाला? गाणं कोणतं ऐकायचं तुम्हाला?
मग झाली बाबा कार्यक्रमाला सुरुवात. तिथल्या लोकांना अहिराणी गाणे लय आवडायचे. सुरुवातीला ठोकले आलापिन लावलं कुलान बाबाचं गडवरली अंबाबाई गाणं. मग लावलं सगळ्यांच्या आवडीचं चिमणा चिवचिवला गीत. वन्स मोर टन्स मोर झालं, खूप मजा आली. मग गाण्यात घेतला चिल्लर पार्टीने नाचायचा आनंद, लय भारी नाचत होते. मग लावली बाबा परसरामी. परसरामीला साथ करायला आमचे भंडारभाऊ होते, एकरुख्याचे समाधान भाऊ, त्यांची पण पार्टी.
अहो, एके दिवशी त्या पुरुषाची आता कत्तल केली गेली, महाराज, कत्तल केली गेली.
अशा पद्धतीने छान छान गाणे झाले, बक्षिसे आली, शेवटची भैरवी झाली, कार्यक्रमाचा शेवट झाला आणि आपल्याला भेटायला आलेले आपले भाऊ, त्यांनी फेटा बांधला. तर मला सांगायचं असं की हा फेटा मला नव्हता बांधलेला, तर माझे 85,000 फॉलोअर्स त्यांनाच बांधलेला होता. आणि सगळी मला सपोर्ट करणारे माझे भंडारभाऊ, खंडोबाची आणि अंबाबाईची, नाथसाहेबांची लेकरं, यांच्यामुळे मी तुमचा खरंच शतशः ऋणी आहे. धन्यवाद.
चांगलं होता बघून जळणाऱ्यांचं दुखतं पोट, मला माझ्या मल्हारीनं केलं मोठं.
आणि मग माझ्या सांगितल्याप्रमाणे खंडोबाच्या लेकराच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्यासाठी बरेच रसिक मायबाप आलेले होते. सगळ्यांनी सोबत फोटो काढले, प्रेमाचे दोन शब्द सांगितले, खूप आनंद वाटला. त्यांना सगळ्यांना धन्यवाद.
मग भाऊंनी सांगितले आपल्या येड्याविषयी दोन शब्द.
आज आपला यात्रा उत्सव समितीचा यात्रा उत्सवाचा हा दुसरा दिवस. या दुसऱ्या दिवसाची सेवा आपले कलाप्रेमी गरीब परशा
अरे, कहना क्या चाहते हो?
प्रशांत वाघे यांच्या हस्ते व यांचे सहकारी यांच्या उपस्थितीत आजचा हजेरीचा कार्यक्रम संपन्न झाला व कार्यक्रम सर्वांना एकदम आवडला. आमच्या पंचक्रोशीत असा कार्यक्रम कधीच झालेला नव्हता आणि एवढे वाघे मंडळी त्यांना पाहायला आले आणि आमच्या मंदिरात एवढे वाघे मंडळी आज पहिल्यांदा एवढे एका कार्यक्रमासाठी आले, याचा आनंद आम्हाला आनंद आहे, खूप आनंद आहे. तरी त्यांचे खूप खूप आभार. त्यांचा कार्यक्रम असा आवडला असेल का पंचक्रोशीत एवढ्या महिन्याभरात त्यांना दुसरी तारीख इथं कधी भेटून जाईल याचे आम्हाला आश्वासन, म्हणजे आम्हाला विश्वास आहे या गोष्टीचा.
हे सब मेरी मल्हार की दया है. बघा माझ्या गावातल्या कर्मठांनो, हे माझ्या मल्हारनं मला दिलंय. सदानंदाचा
येळकोट. जय मल्हार. येळकोट. यांना एक बेलाचे वृक्ष देण्यात येत आहे. यांनी या बेलाच्या वृक्षाचं संगोपन करावं.
गिरणेश्वर महादेव की जय. पार्वती पते हर हर महादेव. आपल्या मंदिराला लावून देऊ. तुमच्या पिंपळगावचं नाव घेणं माझ्या पोरीच्या पोऱ्याला रे. आमचा आज पिंपळगावला गेलता आणि झाडं जगवतो बरं का. आम्ही बेलाची लई झाडं लावले. कधी आली विठेवाडी तर बघा. जय मल्हार. पुन्हा फोटो काढायला सुरुवात झाली बाबांनो. खचाखच मेन्शन बी आले. मग सगळ्यांना मेन्शन बॅग देऊन टाकलं. खरंच पिंपळगाववाल्यांना मनापासून धन्यवाद. पुढच्या वर्षी हजेरी द्या आणि मला अशीच मल्हार सेवा घडत राहू ही सगळ्यांच्या चरणी, ही मल्हार साहेबांच्या चरणी प्रार्थना. हे पाहिजे, एक दलिंदर झोपलं, हे हिडोच्या नादानं उठलं, हे झोपलं का? जय मल्हार.
जय मल्हार.